नमस्कार. राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक दिलासादायक अपडेट समोर आलेला आहे. एप्रिल महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर काही नवीन नियम आणि अपात्र महिला कोणत्या होणार आहेत यासंबंधी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या नवीन काही अटी शर्ती आता राज्य शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तर त्यामध्ये ज्या महिला लाभार्थ्याच्या नावावरती फोर व्हीलर म्हणजे चारचाकी गाडी असेल अशा महिलांना आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच ज्यांच्या घरामध्ये गव्हर्मेंट सर्व्हिस असेल अशा देखील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि जो काही एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आता तीस एप्रिलला अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर लाभार्थी महिलांच्या खात्यात क्रेडिट केला जाणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.